नमस्कार, मी भक्ती आंबेरकर. बुलेटिनच्या सुरुवातीला मोठी बातमी येते कास्ट सर्टिफिकेशन संदर्भातली. राज्यामध्ये जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी होणाऱ्या जाचातून लाखो लोकांची कायमची सुटका करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी Saam TV वर पाहत आहोत. सर्व जातपडताळणी समित्या गुंडाळून ती देण्यासाठी सुटसुटीत पद्धत आणण्याचे त्यांनी ठरवलेलं आहे आणि ज्या प्रमाणपत्राबाबत तक्रारी आहेत त्यांचीच सुनावणी केली जाईल. जात प्रमाणपत्र कायद्यात त्यासाठी सुधारणा करण्यात येणार आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणात तक्रारींची प्रकरणं प्राधिकरणाकडे पाठवण्याची व्यवस्था आहे आणि तीच व्यवस्था राज्यात आणण्याचा विचार सरकार करते. जात वैधता प्रमाणपत्र देण्यात भ्रष्टाचार, दिरंगाई होत असल्याच्या असंख्य तक्रारी आहेत आणि हे प्रमाणपत्र वेळेत न मिळाल्यानं अनेक लोकप्रतिनिधींना आपली पदं देखील गमवावी लागतात. मागास उमेदवारांना नोकऱ्यांपासून वंचित राहावं लागतं आणि विद्यार्थ्यांनाही प्रवेश मिळू शकत नाहीये आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी सध्याची पद्धत बदलण्याचं ठरवून तसे आदेशही यंत्रणेला दिलेले आहेत. तर जात प्रमाणपत्र काढण्यासाठी बरेच हेलपाटे मारावे लागतात, तसंच अधिकाऱ्यांना देखील चिरमिरी द्यावी लागते आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला हा एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणावा लागेल.